नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रवी पाटील आहे. दुसरा माणूस आहे विक्रम सावंत, त्याच्याबद्दल लोकांनी बोललेलं आहे, काही काम केलं नाही, काही नाही, नुसतं नारळ फोडायचं काम केलंय. असे दोन निष्क्रिय माणसाला आपल्याला एक चांगला उमेदवार गोपीचंद पडळकर दिलेला आहे. आणि जातीचं राजकारण करायचंच असेल ना, तर मग तुम्ही एक नंबर असताना तुम्ही का करू नये असे.
जतच्या कालच्या सभेमध्ये मी तम्मनगौडा रवी पाटलाचा प्रचार करत असताना चुकून अनावधानाने गोपीचंद पडळकरचं नाव गेलेलं आहे. वास्तविक पाहता गोपीचंदबद्दल त्या सभेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही टीका केलेली आहे. वगैरे सरांनी फार मोठी टीका केलेली आहे. अनावधानाने चुकून नाव गेल्याचा त्यांनी गैरफायदा घ्यायला लागलेत. गोपीचंद पडळकरविषयी आमच्या मनात कुठलीही चांगली भावना नाही. तो एक अत्यंत भामटा माणूस आहे, हेच आमची भावना आहे. लोकांना ते पुसून टाकण्यासाठी हे कुठली तरी चुकून झालेली क्लिप व्हायरल करायला लागेल, त्याचा आम्ही निषेध करतो. गोपीचंदचं आमचं कधीच चांगलं नाही आणि गोपीचंदच्या विरोधात आम्ही उमेदवार दिल्यामुळं लोकांनी कुठलीही मनामध्ये शंका न ठेवता आमच्या तम्मनगौडा रवीला निवडून द्यावं. गोपीचंदला अजिबात तुम्ही सहभाग देऊ नये.